आज माझ्या 'दिवस अमेरिकेचे' ह्या पुस्तकातला भाग तुमच्यासाठी. अमेरिकन किचन इथल्या किचनमध्ये स्वयंपाक करणं म्हणजे एक दिव्यच असतं. आपल्याला ऐसपैस दगडी ओट्याची सवय असते. कितीही पसारा करा, कितीही पाणी सांडा, गरम भांडं कुठेही बिनधास्त ठेवा. भारतीय नारीसारखा प्रचंड सहनशील असतो आपला ओटा. पण अमेरिकन ओट्याचं म्हणजे श्रीमंताची पोरगी नांदायला आल्यासारखं. काही सहन होत नाही आणि काही जमतही नाही. ह्या ओट्याचं एक वैशिष्ट्य म्हणा किंवा वैताग म्हणा, हा धुता येत नाही. दुसरी गोष्ट, इथलं किचन म्हणजे एका छोट्याशा तुकड्यासारखं असतं, बाथरूमसारखं. म्हणजे अमेरिकेत सुरुवातीला बसतान बसेपर्यंत आपली भारतीय मंडळी ज्या भाड्याच्या घरात राहत असतात तिथल्या किचनचं हे वर्णन आहे. माझ्या मुलीकडेही असंच होतं. ही घरं चांगली प्रशस्त असतात, पण किचनच्या बाबतीत का इतका आकस ते अमेरिकनच जाणो. एक बाई किंवा एक बाबा एकटाच वावरू शकेल इतपतच किचनचा आवाका असतो. त्यात कॉईलचं कुकिंग रेंज असेल तर अमेरिकेत मुलीच्या किंवा सुनेच्या डिलिव्हरीसाठी निघालेल्या आईचं किंवा सासूचं भारतातून निघतानाच अभिनंदन करावं. पंधरा दिवस तर सगळा आनंदच स्वयंपाकाचा. आपण कसं भांडं ठेवतो, गॅस पेटवतो की दुसऱ्या मिनिटाला भांडं तापलेलं असतं. लगेच तेल, लगेच मोहरी, मीठ, मसाला, भाजी भांड्यात भिरकावली की टाकलं झाकण पालथं, गॅस बारीक केला की तोपर्यंत घरात गरका मारून दोन कामं हातावेगळी. पण इथं भांडं ठेवून आपण कुकिंग रेंजचं बटन दाबलं की कॉईल दमादमानं गरम होऊ लागते. आपण बघत बसा. कॉईल तापून भांडं गरम होईपर्यंत दोन तीन मिनिटं जातात. दोन मिनिटात भाजी फोडणीला टाकून मोकळं होणाऱ्या गृहिणीला हे दोन मिनिटं म्हणजे दोन युगांसारखे भासतात. दोन मिनिटांच्या ह्या प्रतीक्षेत पुढच्या सगळ्या स्वयंपाकाच्या स्पीडचा टेम्पोच निघून जातो आणि आपण एकदम थंड पडून जातो. आपल्या स्वयंपाकाच्या मूडची अशी ऐशी तैशी करून झाली की मग ते अमेरिकन कुकिंग रेंज एकदाच तापतं. तोपर्यंत आपण एकटक त्या तापायला ठेवलेल्या भांड्याकडे बघत असतो आणि मग एखाद्या मिनिटात आपली तंद्री लागते. भांडं गरम होऊन जातं तरी आपल्या लक्षात येत नाही. लक्षात आल्यावर आपण घाईघाईनं त्याच्यात तेल टाकतो, पण तो आगीत तेल ओतण्याचा प्रकार होतो. भांड्यावर दुसऱ्याच क्षणाला धुराची वावटळ घोंगावताना दिसते. आपण पटकन कॉईलचं बटन बंद करतो. पण कॉईल जशी तापायला वेळ घेते तशीच गार व्हायला पण वेळ घेते.
आपल्या अंदाजाप्रमाणे परिस्थिती निवळण्यापेक्षा जास्तच चिघळते आणि तो धूर मग फायर अलार्मच्या नाकाला चांगलाच झोंबतो आणि तो मग टिटीव टिटीव करून निषेध नोंदवतो. तोपर्यंत आपली अमेरिकन मुलगी, जावई, मुलगा, सून जे कोणी असतील ते धावत येतात. आपण जो काही राडा कॉईलवर करून ठेवलेला असेल तो निस्तरतात आणि धूर पांगून फायर अलार्मला आधी गप्प करतात. त्यानंतर मुलगी, सून भाजीचं पुढचं क्रियाकर्म उरकते आणि जावई, मुलगा आपल्याला समोर बसवून आपलं बौद्धिक घेतात. कुकिंग रेंजच्या निमित्ताने इतरही अनेक कायदे कानून आपल्याला जतवले जातात. आपण नुसतं गुबूगुबू. ह्यातून आपण एकच धडा शिकतो की भारतातला आपला स्वयंपाकाचा स्पीड विसरून जाणे आणि गोगलगाय धोरण अंगीकारणे उत्तम. इकडे कुकर लावलाय, तिकडे भाजी फोडणीला टाकलीये, कणिक मळणं चालू आहे, खांद्यात आणि कानाच्या सापटीत मोबाईल पकडलाय, मायक्रोवेव्हमध्ये शेंगदाणे भाजायला टाकलेत. असं पाककौशल्य इथे दाखवू म्हणता शक्य नाही. त्यात फायर अलार्मचा धाक, कॉईलचा धाक, पायात ते बालभुईचक्र, त्यात भर म्हणून घरातल्या अमेरिकन्सचा धाक. पोळ्या करणं आणखीन वेगळंच दिव्य. चार कॉईल्सपैकी दोन लहान आणि दोन मोठ्या असतात. आपण पटपट पोळ्या उरकून टाकाव्यात म्हणून मोठी कॉईल निवडतो. तवा ठेवतो. चार कॉईल्सची चार बटणं असतात. कॉईलचं बटन सुरू करतो, जे कॉईलखाली नसतं तर रेंजच्या मागे असलेल्या पॅनलवर असतं. बाकीच्या कॉईल्सपैकी एकावर कुकर असतो, एकावर भाजी, एकावर तवा आणि एक रिकामी असते. त्या रिकाम्या कॉईलवर आपण पोळ्यांचा प्लॅस्टिकचा कॅसेरोल मांडतो. म्हणजे आता त्या चार फुटाच्या तुकड्यात आपण पोळपाट आणि पोळीला लावायच्या पिठाचा डबा जरा मोकळा ढाकळा ठेवतो. एखाद्या मिनिटात पोळी लाटून होते. तवा तापला की नाही त्याचा आपण सवयीनं निसटता हात फिरवून अंदाज घेतो. पण तवा थंडगार. तापेल तापेल आपण तंद्री लावून उभं राहतो आणि अचानक कॅसेरोल खालून धूर यायला लागतो. बरोबरच आपल्या कानातून, नाकातून, जमलंच तर तोंडातूनही धूर येतोय असं वाटायला लागतं. आपण चुकून भलत्याच कॉईलला बत्ती दिलेली असते. पुन्हा अमेरिकन मंडळी परिस्थिती हातात घेतात. ह्या प्रसंगी आता एक कॅसेरोल धारातीर्थी पडलेला असतो. आपल्याला भयंकर कांडल्या कोंडल्यासारखं होऊन जातं. आपण धीर एकवटून पुन्हा पोळ्या प्रकरण हाताळायला घेतो. मघाची लाटलेली पोळी मोडून नवा गडी नवा राज म्हणत पुन्हा पोळी लाटतो. आता कुकिंग रेंजवरची तव्याखालची कॉईल व्यवस्थित तापलेली आहे ह्याची खात्री करून पोळी तव्यावर पोचवतो.
कॉईल जास्त तापलेली असते. पोळीला एका सेकंदात देवी याव्यात तसे व्रण येतात. घाईघाईने आपण उचटण्याने ती पोळी उचकून उलटावी तोच आपल्या मागून अमेरिकन सूचना, कोटिंगच्या तव्याला लाकडी उचटणं घे ना, खराब होईल ना तो तवा, एकतर इथं मिळत नाहीत चांगले तवे. गुबू गुबू आपण. मग लाकडी स्पॅच्युला आपल्या हातात देऊन लेक अंतर्धान पावते. तोपर्यंत पोळीचा अवतार अत्यवस्थ देवीच्या रोग्यासारखा होतो. पहिलं दान देवाला असं म्हणून आपण परत दुसऱ्या पोळीच्या मागे लागतो. दुसरी पोळी खूपच सावधानी बाळगून तव्यावर येते. पोळीला पुन्हा देवी येऊ नयेत म्हणून आपण कॉईल जरा सिम केलेली असते. दुसरी पोळी लाटून होते, पण आधीची पोळी आता कोमात गेल्यासारखी नुसतीच पडून, प्रकृतीत काहीच फरक नाही. मग लक्षात येतं की कॉईल सिम होण्याऐवजी ऑफच झाली आहे. पुन्हा कॉईल ऑन, पुन्हा दोन मिनिटाचं ध्यान, पुन्हा निकराचा लढा. असं करत करत कशा तरी सात आठ पोळ्या डब्यात गोळा होतात, पण सगळ्या वेगवेगळ्या. सख्ख तर सोडा, चुलत चुलत पण नातं नसल्यासारख्या. हे सगळं होत असताना लेकीनं तिकडं पलीकडं बेडरूममध्ये कपड्यांचं कपाट आवरायला काढलेलं असतं. बारकं भुईचक्र कपाटातलं सामान किचनमध्ये आणि किचनमधलं सामान कपाटात ठेवण्याच्या उद्योगात असतं. पोळी शेकेपर्यंत लाटणं गायब होऊन कपाटातल्या कपड्यांमध्ये जाऊन बसतं. कपाटाच्या किल्ल्या परातीत येऊन पडतात. एकीकडे पोली कलायची म्हणून कणकेची मागणी करणारा बालहट्ट. आपल्या स्वेटरला लटकणं चालू असतं. आपल्याला आता अशा दहशतभऱ्या भिरभिऱ्या वातावरणाची सवय राहिलेली नसते. घरी ज्या शांततेला आपण घर खायला उठणं म्हणतो ती शांतता हवी हवीशी वाटू लागते. आपल्याला भारतातलं घर, कामाला येणारी बाई सगळं आठवायला लागतं.